चारही उमेदवार श्री लहू तांबडे, संजीवनी गायकवाड, मनीषाताई भोपळे आणि श्री नरेंद्र उपेकर सर्वांना मी प्रथमतः आमच्या सोसायटीतर्फे शुभेच्छा देतो. तुम्ही जिंकून याल हा नक्कीच विश्वास आहे. तो विश्वासात विश्वास ठेवून महत्त्वाची समस्या म्हणजे पाणी. सर्वांना माहीत आहे आपल्या विभागात एक दिवसाआड पाणी येतं. पाण्याची समस्या अत्यंत भयानक झालेली आहे. सोसायटींमध्ये राहायचं की नाही राहायचं हा प्रश्न आता आपल्या महिलांना विशेषतः होतो, कारण की खरंच जर एक दिवसाआड दोन दिवसाआड जर पाणी आलं तर कसं होणार आहे. तर पाण्याची समस्या ही खूपच मोठी आहे. सोसायटीच्या पण आमच्या समस्या आहेत. आमच्या सोसायटीचं गेली आठ दहा वर्ष झालं आमच्या सोसायटीचं गटार आहे, जे ओपन गटार आहे, ॲक्च्युली त्याच्या पाठीमागे डोंगरी आहे. डोंगरीचे लोक त्यांच्या पाठच्या साईडने त्या काही कुठली पण वस्तू असेल, घाणेरडी कुठली वस्तू ती पाठी टाकणार. आम्ही काय केलो की तिथं भांडणं होतात, मारामारी झालेल्या आहेत. तेव्हा तो एक आमचा मोठा प्रश्न आहे. तुम्ही जर जिंकून तुम्ही आलात तर तो नक्की आमचा प्रश्न सोडवाल आणि आम्ही तुमच्या पाठी नक्कीच राहू. ट्रान्सपोर्ट व्यवस्था ही आपल्या एरियात खूपच कठीण आहे, कारण की सातशे पाच बस ही आहे ही आपल्या कॉम्प्लेक्ससाठी तर असून नसण्यासारखी आहे. कारण की इथून जाणारा माझी मुलगी सकाळी साडेसहा वाजता जाते, तिला साडेसहा वाजता पण कॉम्प्लेक्समध्ये सातशे पाच नंबर बसमध्ये चढायला मिळत नाहीये ही, कारण की ती बस येते वेस्टर्न पार्ककडून येते, ग्रीन विलेजला पूर्णपणे भरते. तर माझी तर अशी मागणी असणार आहे की ती सातशे पाच वेस्टर्न पार्कमध्ये जर एक बस जात असेल तर एक बस कमीत कमी साईकृपा आपल्या सेंट झेवियर्सपासून चालू करा. मग तिला असं जर तुम्ही डिवाइड करण्याचा प्रयत्न केलात तर ते खरंच, कारण की बस आहे, बसची फ्रिक्वेन्सी चांगली आहे, परंतु ते आपल्या कॉम्प्लेक्समध्ये चढायलाच मिळत नाही, ती बस थांबतच नाही, तर त्याचा काय फायदा आहे. अशा बऱ्याचशा समस्या आहेत. शेअर रिक्षाचा जर मीरा रोडपासून जर शेअर रिक्षा जर इथे सुरुवात झाली तर आमच्यातल्या बऱ्याचशा महिला आहेत, भगिनी आहेत की त्यांना घरी यायचं असतं, लवकर यायचं, कारण की काम करून आल्यानंतर घरातलं पण सर्व काय करायचं असतं, परंतु बस नाही. कारण की चोवीस नंबर बसला पण एवढी गर्दी असते की चोवीस नंबरमध्ये तीस बस तीन बसची लाईन असते एका टायमाला. विरार स्टेशनला बघाल तर तीन बसमध्ये माणसं भरतील एवढी लाईन असते, त्यावेळेस एक बस येते, त्यावेळेस मग तिथून साठ ते सत्तर रुपयाची रिक्षा करून आमच्या महिला भगिनी येतात इथे. तर ह्या बऱ्याचशा समस्या आपल्या विभागात आहेत. तर तुम्ही जर जिंकून आलात तर त्या समस्या नक्कीच सोडाल अशी मला मनापासून आशा वाटते. आपण इथे आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही जिंकून याल. आणि आमची उषा सोसायटी सावंत साहेबांना माहिती आहे की या शिवसेनेचा पहिल्यापासूनच बालेकिल्ला आहे, त्यामुळे आम्ही नक्की तुमच्या पाठीमागे सर्वजण पाठीशी उभे राहू अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
ओळख करून देतो, कारण पहिल्यांदा या सोसायटीमध्ये आलोय मी. अं, नाईक मॅडम, साळुंके साहेब हे सर्व आहेत, कॉन्टॅक्टमध्ये आहेतच. काही प्रभागामध्ये काही गोष्टी असतील तर मला एवढंच सांगायचं आहे की आता सगळ्यांनी बोलून झालेलं जे काही समजा असतील गोष्टी, तर मला एवढंच सांगायचं आहे, ज्या वेळेला आपल्या बिल्डिंगचे काही प्रोग्राम्स असतात तेव्हा हे महापौर, माजी महापौर, माजी नगरसेवक जेव्हा तुमच्या सोसायटीमध्ये येतात त्यावेळेला तुम्हाला मोठी मोठी आश्वासन येतात इलेक्शनच्या पहिले, आम्ही हे करू ते करू. पंधरा वर्ष झाले हे आपल्या प्रभागावरती राज्य करतायत. पंधरा वर्ष आपल्या प्रभागाला अशी कोणती पदं नव्हती महानगरपालिकेची. महापौर पद असेल, सभापती पद असेल, स्थायी समिती सभापती पद असेल, महिला बालकल्याण सभापती सभापती असेल, पाचवे आपले अनिल भोसले कॉपमध्ये घेतलेले असेल, म्हणजे पाचीच्या पाची नगरसेवक एवढं आपल्या प्रभागाला असताना सुद्धा आपला प्रभाग अजून पण मागासलेलाच आहे. आपल्या प्रभागामध्ये आता कित्येक गोष्टी आहेत, बाकीचे सर्व सोडून द्या. आता रिक्षा स्टँड आहे, इलिगल रिक्षा स्टँड आहे, त्या रिक्षा स्टँडवर आपल्याच उषा बिल्डिंगमधून मला एवढे फोन येतात, नाईक मॅडम असतील किंवा अजून कोणी असेल, त्यांचे नाव सावंत मॅडम असं कोणी आहेत वाटते, त्यांचे एवढे फोन येतात की ते रिक्षावाले हे सारे हरामखोर हे आपल्या लोकांना मीरारोडला घेऊन जातात तर घेऊन जात नाहीत. मग या लोकांना जेव्हा उत्तर द्यायची वेळ येते त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी रस्त्यावरती येतात, यांना जे काय समजायचं ते समज देतात. मग त्यावेळेला हे नगरसेवक कुठे असतात? त्यावेळेला आपल्यातलं कोणी प्रश्न त्यांना विचारत नाही, कारण त्यावेळेला काय आपण काय आपलं ठीक आहे, तुम्हाला समस्या आली, तुम्ही आम्हाला सांगितलं, तुम्ही हक्काने आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासाठी एनी टाईम उभे आहेत. पण ज्या वेळेला हे नगरसेवक काय हे महापौर किंवा हे यांच्यापैकी कोणी जेव्हा आपल्या बिल्डिंगमध्ये किंवा आपल्या प्रभागामध्ये जेव्हा तिथे दिसतात तेव्हा यांना प्रश्न विचारा. आता समजा आमचे उमेदवार इथे उभे आहेत, आमच्या उमेदवारांना आम्ही तुम्हाला कळकळीची विनंती करतोय की पंधरा जानेवारीला तुम्ही मशाल या चिन्हावरती बटन दाबा, त्यांची जबाबदारी त्यांच्याकडून कामं करून घ्यायची जबाबदारी आमची आहे. पण इन केस समजा आमचे उमेदवार निवडून आले, त्याच्या पुढे जर काही प्रॉब्लेम झाला तर आम-, तुम्ही आम्हाला प्रश्न विचारले पाहिजेत, तेव्हा हे नगरसेवक जागे होतील. ज्या वेळेला काय होतं, हे नगरसेवक निवडून येतात त्यांना माहिती आहे पाच वर्ष जनता झोपलेली असते, यांना काही विचारायची गरज नसते, त्याच्यामध्ये आपला मनमानी कारभार करतात. अडीच वर्ष आपल्या प्रभागाला महापौर पद भेटलेलं होतं. विचार करा, महापौर पद म्हणजे आपला प्रभाग कुठच्या कुठे गेला पाहिजे होता. या सीसी रोडचं जे लोक क्रेडिट घेतात, हा C C road M M R D आणि महानगरपालिका यांच्या अंडरस्टँडिंगनी झालेला रोड होता. याच्यामध्ये महापौर असतील नगरसेवक तर काहीच घेणं देणं नव्हतं. म्हणजे ज्या प्रभागाला आपल्या प्रभागाला ही सगळी झोपडपट्टी एस आर ए बिसार योजना कधीच राबली राबवली पाहिजे होती, ही बी एस ओ बी योजना राबवून पूर्ण झाली पाहिजे होती. तुम्ही या बी एस आपण सर्व बिल्डिंगमध्ये राहतो त्याच्यामुळे आपल्याला कल्पना नाहीये, या बी एस बी डोंगरीवरती जी लोक राहत होती ज्यांची घरं तुटली ना, ते शिफ्टीमध्ये बघा ते संडास बाथरूमचं पाणी त्यांच्या घरात जातं. आम्ही ती परिस्थिती फेसबुकवर दाखवलेली आहे. म्हणजे अशा हालतीमध्ये ते लोक राहतात, ते लोक राहतात आपले नातेवाईक नाहीत पण आपल्या प्रभागातलेच आहेत, त्याच्यामुळे त्यांची जबाबदारी आपलीच आहे. तर मी तुम्हाला एवढीच कळकळीची विनंती करतो की दहा वर्ष ज्यांनी हक्काने तुमच्याकडे मतं मागितली आणि आपली दहा वर्ष तिथं आपला वेळ खाल्लाच, पण आपला जो हक्काचा टॅक्स रुपी जो पैसा होता तोपर्यंतच्या प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट झाला आणि यांनी केलेला भ्रष्टाचार हा लवकरात लवकर आम्ही बाहेर काढणारच आहोत, ते आम्ही काढूच. फक्त येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचे जे अधिकृत उमेदवार आहेत या चारही उमेदवारांना तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवून यांना महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून पाठवा. पुढची पाच वर्ष तुम्हाला कोणतेही काम असं विच-, सांगायची गरज नाही पडणार की हे नाही झालं किंवा काय झालं, त्याची जबाबदारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी म्हणून मी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी म्हणून जे बसले या चौघांची जबाबदारी आम्ही घेतो. तुम्हाला कोणताही प्रश्न विचारले गरज नाही पडणार किंवा तुम्हाला समस्या ज्या ज्या बेसिक समस्या आहेत या रिक्षावाल्यांच्या असतील, रस्त्यावरती धूळ पडते ते पाणी टँकर मारायचे, या सर्व गोष्टींची या काही जबाबदारी असेल ती आम्ही घेऊ. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय महाराष्ट्र. उषा सोसायटीवाल्यांचं आणि उत्तेकर साहेब, तुमच्यासोबत असणारी संपूर्ण टीम, आमच्या आमच्या वाघिणी, आमच्या मार्गदर्शक नाईक ताई इथं आहेत, आमचे उपविभाग प्रमुख देसाई साहेब कुठे आहेत, बाजूलाच आहेत, आणि त्यांच्यासोबत असणारी उषातील सर्वच मेंबर, आज एक परिवार आम्हाला इथे बोलवला. प्रथम तुमचा मी मनापासून आभार इथे व्यक्त करतो. मित्रांनो, दोन हजार सव्वीसला ही लागणारी महानगरपालिकेची निवडणूक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या महाशिवयुतीतील चारही उमेदवार आम्ही तुमच्यासमोर इथे आणलेले आहेत. चारही उमेदवार शिकलेले आहेत. चारही उमेदवारांवरती कुठल्याही प्रकारचा राजकीय असेल किंवा कुठल्याही प्रकारचा आरोपाचा डाग यांच्या नावावरती आणि शरीरावरती नाही आहे. ही जमेची बाब आहे, कारण आम्ही जे नवखे उमेदवार आणले तुमच्यासमोर याचं कारण एवढंच आहे की एवढ्या वर्ष आम्ही फक्त विरोधातच होतो, त्याच्यामुळे आम्हाला माजी आजी होण्याचा संबंधच आला नाही. आम्ही आलो आहोत तुमच्यासाठी, तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी. आम्हाला नवीन ह्या काशीमिरामध्ये प्रभाग चौदामध्ये परिवर्तन.